मन ज्योति तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक, तू है सबका रखवाला। जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
जय जय भवानी जय जय शिवाजी, जय जय भवानी जय जय शिवाजी, जय जय भवानी जय जय शिवाजी, जय जय भवानी जय जय शिवाजी.
आपल्या भागातील सा सामाजिक कार्यकर्ते सारिकाताई राहुल दळवी आणि युवा नेते राहुल दळवी यांच्या वतीनं अनेक दिवसापासून आपल्या भागामध्ये विविध प्रकारच्या शिबिराचं आयोजन येथे आपल्या सर्वांच्या सोयीसाठी केलेलं आहे. त्यामध्ये अनेक योजनांचा लाभ या माध्यमातून आज आपल्याला भेटतोय. त्यामध्ये आपण पाहिलं असेल, रेशन कार्डची योजना असेल, आधार कार्डची, त्याचप्रमाणे शहरी गरीब कार्ड असेल, त्याचप्रमाणे पॅन कार्ड आणि डोळे तपासणीचं शिबिर देखील आज येथे ठेवण्यात आलेलं आहे.
ओ रास्ता सत्य सेवा का तूने चुना, सबको दिल में रखा, सबके दिल की सुना, रखी तूने सदा सब पे रहमत तेरी, सबको अपनाया तू सबको अपना बना. हर बुराई को तूने पराजित किया, खुद पिया है जहर सबको अमृत दिया, दुख लिया खुद पे तू सबके सुख के लिए, सांस जब भी चली देश ही के लिए.
परंतु राहुल दळवी यांच्या मार्फत जे काही शिबिर आज राबवलं गेलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट असं आहे.
आणि उत्तम प्रकारे माझे डोळे हे तपासले गेले आहेत.
सारिका दळवी मॅडम यांच्याकडून फ्री तपासणी होती डोळ्यांची, त्यासाठी आम्ही आलो होतो. आम्हाला चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिलेला आहे.
माझं आधार कार्डचं ॲड्रेस चेंज करायचं होतं. बाहेर आम्हाला तिथं आहे का हजार हजार रुपये सांगितलं होतं, पण ह्या सारिकाताईंच्या तर्फेने मला इथं फ्री आधार कार्ड चेंज करून मिळालं.
सो माझे काम होते की दोन चाइल्डचे आधार कार्ड अपडेट करणे. एकदम व्यवस्थित झालेलं आहे. गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये वगैरे आपल्याला खूप हेलपाटे वगैरे खावं लागतात. त्यांनी खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे.
मी सारिका दळवी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आले होते. तिथे माझं आधार कार्डचं अपडेटेडचं काम पूर्ण झालेलं आहे.
मी दळवी साहेबांकडे रेशन कार्डचं काम माझं झालेलं आहे आणि आता माझ्या हातामध्ये माझं राशन कार्ड मिळालेलं आहे.
माझं राशन कार्डचं काम झालेलं आहे. Thank you भाऊ.
राहुल भाऊ बरोबर बोललो होतो तर ते म्हणले ऑफिसला या, तुमचं ration card, Ayushman card, Aadhaar card सगळे काही कामं इथं व्यवस्थित होतील. मी आणि माझ्या व्यायाचं दोघांचंही त्यांनी रेशन कार्ड व्यवस्थित करून दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
राहुल दळवी यांच्या ऑफिसमध्ये दीड महिन्यापूर्वी आलतो. त्यांना मी सांगितलं की माझं रेशन कार्ड काढायचं आहे, तर त्यांच्याकडे मी कागदपत्र दिली. आज मला रेशन कार्ड मिळालं आहे.
ती तरी वर्ष आम्ही ह्याच्यावर काहीच घेतलेलं नाही. आमचं कार्ड बाद झालं होतं. त्याच्यानंतर आमच्या मिस्टरांनी त्या ऑफिसला पंचवीस वेळा जाऊन हे केलं, सव्वीस वेळा ते आजारी पडले. पण हा उपक्रम मला खूप आवडलेला आहे. कारण काय इथे आलो आम्ही, आमचं नाव दिलं व्यवस्थित, त्यांचा आम्हाला काल फोन आला, आम्ही शिधापत्रिका घेऊन आलो.
आणि माझा कार्ड रेशन कार्ड बाद झालेलं होतं, बंद पडलेला होता. ह्यांच्याकडं मी माझे डॉक्युमेंट्स दिलेत आणि आज मला भेटलंय परत.
राहुल साहब के ऑफिस में आया, रेशन कार्ड का काम हो गया. बहुत ठिकाने पे घूम के उधर नहीं हो गया था, इधर आने के बाद पंद्रह दिन में हो.
माझं रेशन कार्ड पूर्वी बंद पडलं होतं, ते आता राहुल दळवी यांनी चालू करून दिलेलं आहे.
हा उपक्रम इतका चांगला आहे की राहुल दळवी, सारिका दळवी यांनी एवढं आपल्यासाठी कष्ट करून हे आपल्याला सगळं जुन्याचं नवं करून आणि रेशनिंग कार्ड चालू करून, आधार कार्ड चालू करून सगळं हे करून दिलेलं आहे की एवढं कष्ट आतापर्यंत कुणीच केलं नाहीये आणि वीस वर्षाचं कार्ड माझं त्यांनी चालू करून दिले.
गेली वर्षभरापासनं आपण सारिका राहुल विठ्ठल दळवी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून साधारणतः एक हजार लोकांना आपण आतापर्यंत राशन कार्ड वाटप केलं आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड ते पण मोठ्या प्रमाणात वाटप केलं. आधार कार्डची संख्या इतकी जास्त आहे की आम्ही पाच ते साडेपाच हजार लोकांचं आधार कार्ड आतापर्यंत करून दिलेलं आहे. तसंच आम्ही दर महिन्याला डोळे तपासणीचं शिबिर घेतो, त्याच्यामध्ये डोळे तपासणी होती, चष्मे वाटप होतं आणि ऑपरेशन सुद्धा फ्री होतं. त्याची संख्याही खूप मोठी आहे, सोळाशे सतराशेच्या घरात ती संख्या गेली आहे आतापर्यंत वडगाव शेरीतल्या नागरिकांची. आणि आज खास करून आज आमचे नेते योगेश आप्पा मुळीक माजी नगरसेवक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मोठा कॅम्प ठेवला होता.
आज आज सुद्धा हजारपेक्षा जास्त लोकांनी याच्यात सहभाग घेतला आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करून आम्ही त्यांची वयांची ह्याच्यात तुलना तुला करून आज त्यांना आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे.
जिनका न होता कहीं था गुजारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक मान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक मान स्वीकार तू.